चहावाले एक चहा देऊन जावा की इकडं. केतन घारे द्वितीय क्रमांक. शहाऐंशी किलो कुलदीप इंगळे शिरूर लाल कास्टूम मध्ये आहे. वैभव तांगडे मुळशी निळा कास्टूम मध्ये आहे. विशाल शिळीमकर, विशाल माती आखाड्यावरती येते बाळा. कोंढवा भूषण पुरस्कार देऊन प्रिया कामटेला सन्मानित केले जाते. जित्सू उझबेकिस्तान मध्ये तिनं कांस्य पदक मिळवला चौऱ्याहत्तर किलोला. कोंढवा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. शबास. ओ पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज कुलदीप इंगळे.
गुले सर, विशाल विशाल
राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकीला सराव करणारा पहलवान महेश गायकवाडचा बट्टा. शबास भारंदाज. आणि निळा कास्टूमचा वैभव तांगडी, हनुमान आखाडा मुळशी तालुका, वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा बट्टा. प्रिया राजेंद्र कामटे पाटील यांचा सन्मान झालेला. सागरराव भोंडवे
आणि हॅलो विशाल शिळीमकर, तांबाडगावचा सुपुत्र, ज्यानं या भारत देशाला आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक जॉर्डन या ठिकाणी मिळवून दिलं.
रौप्य पदक जॉर्डन या ठिकाणी सब ज्युनियर मध्ये भारताला मिळवून दिला. तांबाडगावचा भोर तालुक्यातला विशाल शिळीमकर, जाणता कुस्ती केंद्र पहिला संदीप अप्पा भोंडवे यांचा बट्टा. आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीनं अकरा हजार रुपये सन्मान चिन्ह देऊन विशाल शिळीमकरचा सन्मान होतोय. टाळ्या पाहिजे होत्या. आणि जाणता कुस्ती केंद्राचा मिशन ऑलिम्पिकचा दत्तक खेळाडू आहे विशाल शिळीमकर. मी मगाशी सांगितलं बाळासाहेबजी दांडेकर यांचे पाच हजार रुपये विशाल शिळीमकर साठी टाळ्या पाहिजे होत्या. पहिला नवनाथ बाबू घुले पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे खजिनदार यांच्याकडून एक हजार रुपये आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीनं अकरा हजार रुपये बाळासाहेबजी दांडेकर यांचे पाच हजार रुपये, नवनाथ बाबू घुले यांचे एक हजार रुपये.
मिशन ऑलिम्पिकचा दत्तक खेळाडू आहे विशाल शिळीमकर. जाणता कुस्ती केंद्र पहिला संदीप अप्पा भोंडवे यांचा पट्टा. अनेक वर्षापासून उराशी बाळगलेलं स्वप्न सत्यात उतरायला सुरुवात झालेली आहे. अनेक छोटी छोटी मुलं महाराष्ट्रभर शोधून काढली, त्यांना खतपाणी घालण्याचं काम आपण होतंय. आणि आज मिशन ऑलिम्पिकच्या अंतर्गत असणारे अनेक पैलवान आज इंटरनॅशनल स्तरावरती भारताला पदकं मिळवून देऊ लागलेली आहेत. ही दूरदृष्टी असावी लागते आणि त्यासाठी आता बालगटाचं अधिवेशन आहे. वीस ते पंचवीस पोरं दत्तक आहेत मिशन ऑलिम्पिक अंतर्गत. दातृत्व असावं लागतंय. महिन्याला चार ते पाच लाख रुपये खर्च आहे. दानत असावी लागते. पैसे सगळ्याकडे आहे पण देण्याची दानत असावी लागते. ती पहिला संदीप बाप्पा भोंडवे यांच्याकडे आहे. आणि जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने अकरा हजार रुपये विशालला दिलेले आहेत. धन्यवाद. शबास.
इकडं शिरूर विरुद्ध मुळशी अशी कुस्ती चालली. गुणफलक लाल आठ निळा चार.
सागर आंबेकर कडून एक हजार रुपये. सागर आंबेकर कडून एक हजार रुपये.
सागर आंबेकर यांच्याकडून विशाल शिळीमकर साठी एक हजार रुपयाचं बक्षीस. ओ जरा खिशात हात घाला. मिशन ऑलिम्पिकचा खेळाडू जाणता कुस्ती केंद्राचा पहिला विशाल शिळीमकर, भोर तालुक्यातला तांबडगावचा. वस्ताद बाळासाहेबजी कोलते यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस विशाल शिळीमकर साठी. प्रतीक प्रतीक आवारे तिथे दोघांनाच थांबा, इंटरव्हलला दोघंच पाहिजेत.
हॅलो किरण भाऊजी, किरण भाऊ ठोसर यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
पृथ्वीराज मोहोळ, अनिकेत मांगडी. अजून दोन कुस्त्या संपल्याबरोबर कुस्ती लागणार आहे. ब्याण्णव किलो.
पंचांना पाणीच नाही प्यायला.
महाबली किताबाचे पैलवान तयार रहा.
काही वेळामध्ये आपली कुस्ती लागेल याची नोंद घ्या. गुणफलक आठ पाच. शहाऐंशी किलो वजन गट गादी विभागातील अत्यंत चुरशीची असणारी कुस्ती शिरूर विरुद्ध मुळशी. महाराष्ट्र केसरी अधिवेशनासाठी पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी चाललेली ही काटेकी टक्कर. चार गुणांची कमाई कुलदीप इंगळे.
ओ वैभव तांगडे मुळशी तालुक्याचा हनुमान आखाडा वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा इकडा विजय. बाळासाहेबजी कोलते वाजता त्यांचे विशाल शिळीमकरला पाचशे रुपयाचं बक्षीस. विशाल घेऊन जायचंय. विशाल विशाल शिळीमकर आपलं बक्षीस घेऊन जायचंय बाळा. बाळासाहेबजी कोलते असतात.